हाय हॅलो फ्रेंड्स, आज आमच्या येशूने काय केलंय बघा. गंमत गंमत म्हणून तिने काय काय केलंय बघा. येशू दाखव, येशू बघू काय केलंय, दाखव जरा. काय केलंयस सांग सगळ्यांना, काय केलंयस तू सांग. झालं पिऊन? हां दाखव, सांग ना, सांग काय केलंय, सांग काय केलंय सांग.
मी लिपस्टिक लावले.
तू लिपस्टिक लावली आहेस?
हा.
आता मम्मा मारेल ना. तू काय लावलं चेहऱ्याला? हं? काय आहे, काय लावलं दाखव मला, काय लावलं दाखव.
लिपस्टिक लिपस्टिक लावली.
अशी लावतात? कुणी लावली अशी? अशी कोण लावतं?
मी.
तू लावतेस?
हा.
चांगली लावलेस. मग आरशाला काय लावलंस? हे आरशाला कोण लावलं हे?
मी.
हं?
लावलं.
तू?
मी डॉक्टर आहे.
हा?
मी डॉक्टर आहे.
तू डॉक्टर आहेस?
हा.
मग असं चेहऱ्याला लावतात?
हा.
लिपस्टिक कुठे कुठे लावली? आरशाला लावलीस आणि कुठे लावलीस?
इथं.
इथं लावलेस?
इथं.
हां.
इथं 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 इथं. हा.
आता मम्मा मारेल ना?
हा.
मग तू मार खाणार?
हा.
मग तू रडणार कशी?
मामा करणार.
कशी रडणार?
असं करणार. असं असं.
तुला काय जरा तरी थोडी आहे का ग? मार खाणार आणि रडणार पण तू.
गलं.
आहे बाबा इकडे बाजूला आहे, म्हातारा बाबा आहे. आता का लपतेस, का बघतेस? बाबा दिसले
मला.
ते हे नको मला, तू काय केलंस पहिलं सांग. हे बघितलं, नको बोली तर लगेच तोंडात टाकला. अंगाला पण लावलेस?
हा.
आणि आणि कुठे कुठे लावलेस?
इथं.
आता तुला मारले मग मम्मीनी. आता मम्मीनी मारलं मग काय करायचं? हां हां. आम्ही बघा इथं जर लिपस्टिक लावलेली ना ती काढली आता. बाय सगळ्यांना, बाय कर.
बाय बाय.